Hello everyone and welcome to Baby Viraj channel. तर आज मी बनवलेलं आहे घरच्या पनीरपासून, म्हणजे घरी पनीर बनवलं आणि त्यापासूनच मी इथे कलाकंद जे आहे ते बनवते. आज आहे महाशिवरात्री, त्यामुळे थोडंसं पनीर आज बनलं घरामध्ये आणि त्याचंच मी आता इथे कलाकंद बनवते. तर इथे जे पनीर आहे ना ते मी चांगलं मळून घेते आहे. मळताना एकदम सॉफ्ट सॉफ्ट, म्हणजे इतका सॉफ्ट जसं आपलं एकदम कॉटन असतो, कॉटनपेक्षाही सॉफ्ट बॉल त्याचा झाला पाहिजे अशा प्रकारे. आणि त्याच्यामुळे मी बोटांचा वापर न करता तळहातांचा वापर करते आहे. तळहाताने त्याला प्रेस करायचं आहे, स्ट्रेच करायचं आहे आणि त्याच्याने ते लवकर मऊ होतं. मळून ठेवायचं एक 5 मिनटासाठी. तोपर्यंत इथे मी कढईमध्ये किंवा मोठा पॅन असेल तर पॅनमध्ये सुद्धा दूध घेऊ शकता. तर इथे मी मोठा एक ग्लास भर दूध घेतलं आहे. पनीर माझ्याकडे त्याच्या मानाने खूप जास्त नाही आहे, त्यामुळे क्वांटिटी सगळ्याच गोष्टींची कमी असणार आहे. तर एक ग्लास मी याच्यामध्ये दूध टाकलं आहे. दूध थोडंसं जास्त असलं तरी काही हरकत नाही, कारण की एनी हो आपल्याला दूध आटवायचं आहे आणि कन्सिस्टन्सी आपण बॅलन्स करू शकतो. दूध चांगलं गरम होईल आणि इथे बघा मस्तपैकी आपलं एकदम सॉफ्ट डो रेडी झालेला आहे. दूध गरम झाल्यानंतर ते उकळलं ना, अगदी सगळ्या गोष्टी छोट्या फ्लेमवर करायच्या आहे. इथे मी साखर टाकली आहे 2 मोठे चमचे आणि ते पण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता साखर एकदम चांगली पघळली पाहिजे तोपर्यंत याला चालवत राहायचं आहे. प्रोसेस थोडी लेंदी आहे पण खायला पण तेवढंच छान लागतं. थोडं केसर ॲड करूया आपण, त्याच्याने टेस्ट आणि कलर दोन्हीही चांगले येतात. त्यामुळे ऑप्शनल आहे, नाही पाहिजे तर नका टाकू, काही हरकत नाही आहे. वेलची पूड मी स्किप करते कारण आज महाशिवरात्री आहे आणि आजच मी याला संपवणार आहे. शिवरात्रीला म्हणजे कुठल्याही उपवासाच्या याला वेलची चालत नाही, त्यामुळे मग मी ते स्किप केलं. आता हे जे पनीर मी एकदम चांगल्यापैकी मळून ठेवलेलं आहे, एकदम सॉफ्ट रेडी झालेलं आहे, ते आपण याला थोडं थोडं क्रश करूया, म्हणजे थोडंसं असं काय स्प्रेड करायचं आहे फक्त आणि या दुधामध्ये टाकायचं आहे. दूध थोडंसं आटल्यानंतर, अगदीच नाही, व्यवस्थित ते आटवल्यानंतर. आता हे पनीर पण एकदम चांगलं आटवायचं आहे आणि अशा कन्सिस्टन्सीपर्यंत आणायचं आहे. अजूनही याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला पाणी दिसत असेल किंवा थोडंसं दुधाचा प्रकार आहे तो दिसतोय, थोडंसं पिवळसर दिसतंय कारण की आपण याच्यामध्ये केशर ॲड केला होता. तुम्हाला जर एकदम प्रॉपर व्हाईट पाहिजे असेल तर केशर ॲड नाही केला तरी काही हरकत नाही आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करूया. अजूनही याची प्रोसेस चालू आहे, बरीच लेंदी होते त्याच्यामुळे मग व्हिडिओ मोठा होतो, तर लास्ट पार्ट दाखवलेला आहे. आणि हे बघा असं चांगला रवाळ असं टेक्स्चर त्याच्यामध्ये आलेलं आहे. थोडंसं अजून पाणी पण याच्यामध्ये आहे, पण ते सोक करण्यासाठी लागेल. एक छोटी वाटी घेतली आहे मी, जसं मी तुम्हाला सांगितलं पनीरची क्वांटिटी माझ्याकडे कमी आहे म्हणून एका वाटीमध्येच होत आहे. आणि याला आता आपण सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये 40 ते 50 मिनटं ठेवायचं आहे.
जास्त वेळ ठेवलं तरी काय हरकत नाही. आता हे सेट झालं आहे आणि आता आपण याला वडे पाडणार आहोत. वडे म्हणजे छोटे छोटे क्यूब्स करणार आहोत. तर एकदम इझिली हे कट होतं आहे आणि जर बाहेर ठेवलं ना तर ते व्यवस्थित सेट होणार नाही, कारण की गरमी खूप आहे जास्त, म्हणून मी ते फ्रीजमध्ये ठेवलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते रात्रभर ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. झाकून ठेवा म्हणजे ते कडक होणार नाही. आणि महाशिवरात्री तर आजच्या आजच ती खाल्ली जाणार आहे. देवाला नैवेद्य दाखवला तरी चालतो. शंकर भगवानांना भरपूर आवडतो दुधापासून बनवलेला कुठलेही पदार्थ, त्यामुळे हाच हे बनवलं आहे, घरीच बनवलं आहे आणि छान पण लागतं. गरमी खूप आहे बाहेर, उन्हाळा जास्त आहे, तर थोडंसं स्वीट डिश काही हरकत नाही आहे खाण्यासाठी. आणि इथे मस्तपैकी आपला एक क्यूब निघाला आहे. तुम्हीसुद्धा असे मिठाई घरी करून बघू शकता.